सनई चौघड्यांचा मंगलध्वनी, विद्युत रोषणाईने सजवलेल्या आकर्षक रथावर विष्णू भगवान आणि तुलसी मातेच्या वेशभूषेतील बालकांची काढलेली सवाद्य मिरवणूक, हार फुले आकर्षक विद्युत रोषणाईने सजवलेल्या स्टेजवर ठेवण्यात आलेली तुळशी आणि श्री विष्णू भगवान यांची मूर्ती, त्यांच्यामध्ये धरलेला अंतरपाट, मंगलाष्टकांचा सुरू असलेला मंगलमय गजर आणि शुभमंगल सावधानची हाळी उमटताच तुळशी आणि विष्णूंवर अक्षदांचा झालेला वर्षाव, यानंतर विविध प्रकारच्या फटाक्यांची करण्यात आलेली आतिषबाजी, अशा गोरज मुहूर्तावर हजारावर वऱ्हाडींच्या साक्षीने मोठ्या मंगलमय वातावरणात वणी या ठिकाणी तुलसी विवाह संपन्न झालाय. वणी या ठिकाणी संताजी युवक मित्रमंडळ आणि एकलव्य फ्रेंड्स सर्कल यांच्या संयुक्त विद्यमाने सालाबादप्रमाणे तुलसी विवाहाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी तुलसी विवाहपूर्व असलेले मांडव, देवप्रतिष्ठा, हळद असे संस्कार पारंपरिक पद्धतीने विधिवत संपन्न झाले. लग्न सोहळ्यास आयोजकांनी संपूर्ण गावात ध्वनिक्षेपकांद्वारा ग्रामस्थांना निमंत्रित करण्यात आले होते. दरम्यान सायंकाळी सात वाजता श्री विष्णू भगवान आणि तुळशी मातेच्या वेशभूषेतील बालकांची सजवलेल्या आकर्षक विद्युत रोषणाई केलेल्या रथावर सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत वऱ्हाडींचे नृत्य, चौका चौकात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. लग्न मंडपात आगमन होताच सुवासिनींनी वेशभूषेतील बालकांसह आणि तुळशी तसेच विष्णू भगवान यांच्या मूर्तीचे औक्षण करून स्वागत केले. यानंतर पुरोहितांच्या मंत्रघोषात गोरज मुहूर्तावर तुलसी आणि श्रीकृष्ण यांचा विवाह संपन्न झाला. यावेळी वराच्या मामाचे कर्तव्य सतीश जाधव तर वधूच्या मामाचे कर्तव्य विलास जगताप यांनी पार पाडले. त्यानंतर कन्यादान विधी संपन्न झाला. पौरोहित्य सुरेश माळेकर यांनी केले. शेवटी स्नेहभोजनाचा कार्यक्रम होऊन विवाहाची सांगता झाली. विवाहास वणीतील ग्रामपंचायत पदाधिकारी, सर्वपक्षीय राजकीय नेते, संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामपालिका सदस्यांसह हजारोंच्या वर वऱ्हाडी मंडळी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संताजी युवक मित्रमंडळ, एकलव्य फ्रेंड्स सर्कल यांच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. N T V news Marathi, Wani, Nashik.